नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि सध्या दिसतोय तुम्हाला तो आपला देवगडचा हापूस आंबा. आणि आता आपण इकडे मुंबईमध्येच आहोत आणि तुम्ही बघू शकता आपला जो पहिला लॉट आहे तो आता इकडे पिकायला टाकलेला आहे. तुम्हाला माहिती आहे आंबा आपण कच्चा विकत नाही, तर आंबा आपण पिकवून विकवतो. जर आंबा आपण कच्चा विकला ना तर तो आपण आडीत टाकल्यानंतर ॲटलिस्ट 10 दिवस लागतात पिकायला. ओके, आणि जर आपण तो पिकवून तुम्हाला दिला, ओके, तर तो तुम्ही तुमच्याकडे जेव्हा येतो तेव्हा तुम्हाला एक 2 ते 3 दिवसामध्ये खाण्यालायक होतो. पण आधीच सांगून ठेवतो, जेव्हा तुमच्याकडे आंबा येईल तेव्हा तो आंब्याचा बॉक्स ओपन करून ठेवून द्या, किंवा ट्रान्सपोर्टेशनमध्ये तो आंब्याचा बॉक्स गरम झालेला असतो, त्याच्यामुळे तो ओपन केलेला म्हणजे त्याच्यातली जी हीट आहे ती बाहेर जाते आणि मग एक 2 ते 3 दिवसामध्ये तुमचा आंबा पिकतो. कधी कधी 2 दिवसात पण पिकेल किंवा त्या दिवशी पण थोडाफार एका दुसरा आंबा पिकलेला तुम्हाला मिळू शकतो. तर त्या बघा, हे आपला पहिला लॉट आहे. आज जेव्हा मी रेकॉर्ड करतोय तेव्हा तारीख आहे जवळजवळ एक 5 तारीख आणि 5 तारखेला आपले हे जे आंबे आहेत ते आपण पिकायला टाकलेले आहेत. आंब्याचं प्रोडक्शन सुरू झालं आहे. यावेळी आंब्याचं उत्पादन आहे ते थोडं लिमिटेडच आहे. ओके, तर फार कमी प्रमाणात आंबे मार्केटमध्ये अवेलेबल होणार आहे, स्पेशली देवगड हापूस आंबा. बाकी देवगड हापूस आंब्याच्या नावाखाली कुठचा पण हापूस आंबा विकला जाऊ शकतो हे तुम्हाला माहिती आहे. पण आता मी तुम्हाला जो आंबा घेऊन येतोय तो डायरेक्ट शेतकऱ्याकडून घेऊन येतोय. पण आजचा जो हा व्हिडिओ आपण बनवतोय याचं रिझन आहे की पॅकेजिंग. ओके, तर यावर्षी या आत्तापर्यंत लास्ट 3 वर्षामध्ये आपण जे आंब्याची डिलिव्हरी करत होतो ती 2 डझनच्या बॉक्समध्ये करत होतो. पण आता आपण ठरवलंय की आपण एक एक डझनाचंच पॅकिंग करायचं. ज्यांना पण 2 डझन हवे आहेत, 3 डझन हवे आहेत, त्यांनी हे एक एक डझनचे 3 बॉक्स पण तुम्ही मागू शकता. ज्यांना 2 डझन हवे आहेत त्यांनी एक एक डझनाचे 2 बॉक्स मागवा. ओके, सो त्या प्रकारे ही सगळी डिलिव्हरी तुम्ही मॅनेज करू शकता. इथे तुम्ही बघू शकता आपले हे जे आंबे आहेत हापूस आंबे, तर हे आपण आता की मस्तपैकी आता हे इथे पिकत ठेवलेले आहेत. तर याच्यासाठी पण आता बघा हे असे क्रेट मागवलेले आहेत. तर या क्रेटमध्ये कसं होतं की एकच फक्त लाईनमध्ये हे आंबे आपण असे ठेवतो आणि आता याच्यावरती गवत घातलं जाणार आणि त्याच्यावरती मग चादर घातली जाणार आणि त्यानंतर मग हे आडीत असे आंबे बराच वेळ पिकत ठेवले जातात. आता हे आंबे पिकायला जवळजवळ एक 5 दिवस लागतात आणि 5 दिवसानंतर आपले हे आंबे ट्रान्सपोर्टेशनसाठी रेडी होतात, म्हणजे ते पूर्ण पिकत नाहीत. ओके, तर ते एक 50 ते 60% पिकलेले असतात. ट्रान्सपोर्टेशनमध्ये ते आपले एक 70 ते 75% पिकले जातात आणि त्यानंतर मग तुमच्याकडे आल्यावरती 1-2 दिवसात ते खाण्यालायक होऊन जातात. आता तुम्ही जसं तुम्हाला म्हटलं की यावेळेचं जे आपलं पॅकिंग आहे ते हे एक एक डझनाचं पॅकिंग आहे, पण याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आता ही आंब्याची साईज आहे ना तर ती डिफर करत जाते. जर तुम्हाला एकदम बघा आता हे आंबे एकदम बरोबर लागलेले आहेत. जे आंबे आहेत हा एक डझनाचा बॉक्स आहे, याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12च्या 12 आंबा एकदम बरोबर बसलाय, कारण याची साईज मोठी आहे. आता हे बघा तुम्ही साईज बघू शकता याची. ओके, हा अजून कच्चा आंबा आहे. ओके, आणि त्यानंतर मग इथे जे लावलेले आहेत हे 13 आंबे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. आता इथे 13च्या 13 आंबे. आता कसं आहे की आंब्याची साईज जरी कमी असली आपण याच्यात 12 आंबे लावू शकत नाही साईज कमी असताना, कारण नंतर मग तो बॉक्स हलत राहणार आणि आंबा डॅमेज होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला एकदम प्रॉपर पॅकिंग याच्यामध्ये नेहमीच करावी लागते. सो जर तुम्ही इथे बघताय तो आपण इथे 13 आंबे आहेत. तर तुम्ही जेव्हा एक डझनचा बॉक्स ऑर्डर करणार आहात, जर तुम्हाला मोठं फळ मिळालं तर तुम्हाला 12 आंबे मिळून जातील आणि जर तुम्हाला छोटं फळ मिळालं तर तुम्हाला 13 आंबे मिळून जातील. काही वेळा तुम्हाला 14 आंबे पण मिळतील एका बॉक्समध्ये. सो 14 आंब्याचं पण तुम्हाला मिळून जाईल. ओके, पण तुम्हाला सेम रेट मिळणार आहे. 12 आंबे 14 आंबे, डझनाला 12 आंबे तर तुम्हाला मिनिमम मिळणारच आहेत, पण 14 पण मिळू शकतात तुम्हाला आंबे जर साईज छोटी असेल तर. म्हणजे तुम्हाला 2 एक्स्ट्रा आंबे मिळून जातात साईज छोटी असेल तर. कारण याचं रिझन्स काय आहे की एका सेम साईजचा आंबा प्रत्येक वेळी अवेलेबल होऊ शकत नाही. ओके, आणि त्याच्यामुळे कसं आपण त्यावेळी जर छोटा आंबा असेल तर आपण 12 आंबे देत नाही, आपण एक्स्ट्रा आंबे देतो, 2 आंबे देतो. किंवा जर समजा मीडियम साईजचा असेल तर मग आपण 13 आंबे देतो. सो आपण तशा प्रकारे याचं पॅकेजिंग करणार आहोत. सो त्याच्यामुळे तुम्हाला कधी कधी 12 नगाचा पण एक डझन आंबा येईल, 13चा पण येईल किंवा 14 पण येतील एका डझन, रेट सेम असेल तुमचा.
रेट सेम.
ओके, सो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि बाकी हे आडीतले आंबे आपले आता पिकायला टाकले आहेत तर ते एक 5 ते 6 दिवसामध्ये रेडी होतील. जर तुम्हाला हा आंबा बाय करायचा असेल तर मुंबईमध्ये तुम्हाला गेट डिलिव्हरी मिळणार आहे, होम डिलिव्हरी नाही आहे. म्हणजे कधी कधी काय होतं की काही काही सोसायटीवाले अलाउड करत नाही घरामध्ये जाण्यासाठी वगैरे, किंवा मेन गेटला आमची गाडी उभी राहते आणि तिकडून जी बिल्डिंग असते ना तर ती परत चालावं लागतं त्याला, आपण जवळजवळ कधी कधी 700-800 मीटर चालावं लागतं. तुमची सिक्युरिटीवाले पण कधी कधी गाडीला अलाउड करत नाही तुमच्या सोसायटीच्या आतमध्ये. सो असे बरेच इश्यूज आहेत. So that is the reason मुंबईमधली जी डिलिव्हरी आहे ती गेट डिलिव्हरी आहे. तुम्हाला येऊन गेटवरती पिकअप करावं लागेल किंवा तुम्ही वॉचमॅनला सांगून ठेवा. आपला आंबा हा पूर्ण पॅक असतो, त्याच्यावरती सील असतं, त्याच्यामुळे असं काय कोणी तो काढून घेऊ शकत नाही सीलशिवाय. ओके, सो तुम्ही तुमच्या सिक्युरिटीला सांगू शकता की बाबा तुम्ही आमचा आंबा पिकअप करून ठेवून द्या, जर तुम्ही ऑफिसमध्ये असाल, बाहेर असाल, आणि संध्याकाळी तुम्ही आल्यावरती तुमचा आंबा पिकअप करून तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकता. किंवा जे आमची माणसं येतील त्यांना सांगा की सिक्युरिटी जवळ ठेवा, म्हणजे त्यांचा पण टाईम जाणार नाही, तुम्ही पण या आरामात, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल आणि आंबा तुम्ही घेऊन जाऊ शकता. So that is about delivery. बाकी आपण मुंबईमध्ये MMRमध्ये डिलिव्हरी करतोय, गेट डिलिव्हरी. पुण्यामध्ये आपले पिकअप पॉईंट आहेत, सातारमध्ये पिकअप पॉईंट आहेत, कराडमध्ये पिकअप पॉईंट आहेत, कोल्हापूरमध्ये पिकअप पॉईंट आहेत, तर तिथून पण तुम्ही ऑर्डर करू शकता. ओके, तर पिकअप पॉईंटला येऊन तुम्हाला आंबा पिकअप करून जायचं आहे, तुमच्या वेळेनुसार तुम्ही जाऊ शकता. एक सकाळपर्यंत आंबा अर्ली मॉर्निंग आलेला असतो. जर तुम्ही सकाळी सकाळी आलात तर एकदम उत्तम आहे. सकाळी सकाळी या, आंबा घेऊन जा, तुम्हाला कॉल येईल त्याच्या आधी आणि त्याच्या अनुषंगाने तुम्ही आंबा घेऊन जाऊ शकता. सो this was about आपला यावेळच्या देवगड हापूस आंब्याबद्दल. बाकी स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करू नका, WhatsAppला तुम्ही मेसेज टाका, तुमचं नाव, तुमचा ॲड्रेस आणि तुम्हाला किती डझन आंबे हवे आहेत ते. बाकी स्टाफ तुम्हाला रेटबद्दल सांगेल की कसं काय आहे वगैरे ते. आणि त्याच्याशिवाय यावर्षी पायरी पण अवेलेबल आहे, तर तुम्ही पायरी पण ऑर्डर करू शकता. पायरीचे रेट पण मी तुम्हाला पाठवतो. ओके, सो ओव्हरऑल Be ready for Devgad Hapus आंबा 2025साठी आहे आपल्याकडे प्रोडक्शन आहे. ओके, तर तुम्ही नक्कीच मागू शकता. स्क्रीनवरती नंबर दिसतोय WhatsAppला. परत सांगतो, नेम, ॲड्रेस आणि तुम्हाला किती क्वांटिटी हवी आहे तर ते मेसेज करा आणि त्याच्यानुसार तुम्हाला रेट सांगितले जातील. धन्यवाद.